नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 28 जुलै आणि उद्यासाठी म्हणजे 29 जुलैसाठी आपण मार्केट अनालिसिस करत आहोत. तर सर्वप्रथम लास्ट वीकमध्ये काय झालं, लास्ट वीकमध्ये बजेटनंतर एक करेक्शन आलं मार्केटमध्ये आणि याचं करेक्शनचं जे रिकव्हरी आहे ती फ्रायडेला आली आणि अतिशय चांगली अशी 400 425 पॉईंटची रिकव्हरी आलेली आहे मार्केटमध्ये. सो आता मला काय वाटतंय, nifty हा ऑल टाईम हायला ऑलमोस्ट आला आहे, इनफॅक्ट ऑल टाईम हायला क्लोज झालेला आहे, त्यामुळे nifty पॉझिटिव्ह आहे. तुम्ही बघू शकत असाल तर IT, pharma, even जे स्टील कंपनीज आहेत त्यामध्ये रिकव्हरी आहे, बँकिंग इंडस्ट्रीमध्ये रिकव्हरी आहे. सो nifty एका डिसिजिव्ह लेवलच्या वर आलेला आहे, म्हणजे 24,851, 25,000च्या मॅजिक फिगरपासून फक्त 150 पॉईंट दूर आहे. सो मला असं वाटतंय ही जर रिकव्हरी कंटिन्यू राहिली तर आपल्याला एक 25,000पर्यंत एक रॅली दिसेल डेफिनेटली मार्केटमध्ये. सो इथे ट्रेड कसा बनतोय, इकडचा मी जर अवरलीवरती याचा RSI बघितला तो 72 आहे, म्हणजे ऑलमोस्ट ओव्हरबॉटच्या झोनच्या जवळ आहे. ओव्हरबॉट म्हणता येणार नाही, but it's very very strong. So मला असं वाटतं ही मोमेंटम कंटिन्यू राहील आणि उद्या मंडेला एक गॅपअप मिळेल आणि 25,000 आपण टच करू शकतो आणि तिथून मला असं वाटतं 25,000ला गेल्यावर एक प्रॉफिट बुकिंग येईल. सो माझं असं उद्यासाठी बँक nifty आणि niftyचं ॲनालिसिस असं आहे. niftyमध्ये जर मला गॅपअप मोठा मिळाला तर I will wait for right level to enter आणि एक 24,750पर्यंत मला मार्केटमध्ये एंट्री पॉईंट मिळाली तर तिथे मी एक एंट्रीचा विचार करू शकतो. माझं याच्यामध्ये टार्गेट जे आहे ते 25,000चं जे सायकोलॉजिकल टार्गेट आहे ते माझं टार्गेट असेल. सो हा माझा niftyचा क्विक अनालिसिस आहे. एक इथे तुम्ही बघू शकत आहात तर इथे एक सपोर्ट आहे 24,750च्या आसपास. इथे एक तुमचा सपोर्ट दिसतोय जो फ्रायडेला आपल्याला सपोर्ट मिळालेला आहे आणि त्याचा रेजिस्टन्स पण इकडेच होता, म्हणजे प्रिव्हियस रेजिस्टन्स पण तुम्ही इथे पाहाल तर इथेच त्याचा प्रिव्हियस रेजिस्टन्स होता या रेंजमध्ये, त्याच्यावर मार्केट सस्टेन झालेलं आहे. सो डेफिनेटली मला ही मोमेंटम थोडी कंटिन्यू राहताना दिसते. जर मला 24,750च्या आसपास पहिला एंट्री पॉईंट मिळाला तर तिथे मी एंट्रीचा विचार करू शकतो. सेकंड एंट्री पॉईंट हा 24,500च्या आसपास असेल, जिथे एक त्याचे इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल आहेत. सो इथे एक सपोर्ट लेवल बनतोय. सो डेफिनेटली आणि माझं टार्गेट आहे ते 25,000चं माझं टार्गेट आहे. सो असा सिम्पल ट्रेड आहे niftyचा. बँक निफ्टीमध्ये पण फ्रायडेला रिकव्हरी आली. त्याचा जो 50 DMA place होता 50,750च्या आसपास, तर तो 50 DMA त्याचा टच झाला, तो त्याचा सपोर्ट घेतलेला आहे 50 DMAच्या आसपास. सो डेफिनेटली ही पॉझिटिव्ह मोमेंटमची सुरुवात आहे. एक करेक्शन चालू होतं. आपण लास्ट वीकमध्ये जेव्हा व्हिडिओ बनवली होती तेव्हा पण आपण म्हटलं होतं की 53,000पासून ते एक करेक्शन चालू झालं आहे आणि त्याचा एक 50 DMA touch करेल.
हे टच झालेलं आहे. सो इथून मला रिकव्हरी वाटते. सो ही रिकव्हरी कुठपर्यंत असेल? मार्केट क्लोज झालं आहे 51,200च्या आसपास. सो मला असं वाटतंय मंडेच्या दृष्टीने जर इथे बघाल तर इथे माझ्या लक्षात येतं तर 51,000चा इथे आवरलीवरती एक सपोर्ट आहे, 20 our moving average. So मला असं वाटतंय त्या सपोर्ट घेईल. सो इथे एंट्री पॉईंट बनवणं डेफिनेटली पॉसिबल आहे. या सेटअपचं जे टार्गेट आहे ते 51,750 आणि 52,000 हे दोन टार्गेट मला दिसत आहेत. तो या दोन टार्गेटसाठी डेफिनेटली इथे बँक nifty हा मला स्ट्रॉंग वाटतोय. सोबत त्याचा जो RSI आहे तो पण 51 आहे, म्हणजे ठीकठाक झालेला आहे. थोडं सेलिंग प्रेशर कमी झालं आहे असं वाटतंय. सो डेफिनेटली बँक निफ्टीमध्ये इथे मी एंट्री पॉईंटचा विचार करू शकतो आणि या एंट्री पॉईंटचं माझं टार्गेट असेल ते 51,750 आणि 52,000 सेकंड टार्गेट. सो या दोन टार्गेटसाठी बँक nifty मला एक स्ट्रॉंग मोमेंटममध्ये प्ले वाटतोय. सो आजच्या स्टॉक ऑफ the डेमध्ये माझ्याकडे दोन स्टॉक आहेत, एक PayTM आणि सेकंड स्टॉक आहे तो bharatforge. सर्वप्रथम आपण Paytmचा अनालिसिस करूया. Paytmमध्ये एक तुम्हाला माहीत असेल की 2021मध्ये याचा IPO आला होता आणि त्याच्या IPOची प्राईस ऑलमोस्ट 2100 रुपयाची IPO price होती आणि त्यानंतर कंटिन्युअस प्रॉफिट बुकिंग झाली Paytmमध्ये आणि त्याने 300 रुपयापर्यंत लो मारला. म्हणजे ऑलमोस्ट मोठे जे इन्व्हेस्टर होते ज्यांनी Paytmच्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट केलं होतं त्याच्या IPOच्या टाईमला, ते सर्वच लॉसमध्ये आहेत. परंतु आता एक मागच्या महिना दीड महिन्यात एक त्याने मोमेंटम पकडलेला आहे. जर इथे तुम्ही पाहाल तर 300 रुपयाचा लो त्याने इथे एकदा 300चा लो बनवला, परत एकदा 300चा लो बनवला आणि थर्ड टाइम 300चा लो बनवला आणि त्याच्यानंतर एक त्याच्या एक रेंजचा ब्रेकआउट आता आलेला आहे. एक पॉझिटिव्ह मोमेंटममध्ये होता आणि हे मागचे 5-6 महिन्याची जी रेंज आहे 500 ते 300 रुपयाची, त्या रेंजचा ब्रेकआउट येताना मला इथे दिसतोय आजच्या फ्रायडेच्या ट्रेडमध्ये. फ्रायडेच्या ट्रेडचा व्हॉल्यूम पाहाल तर व्हॉल्यूममध्ये पण मला 10 मिलियनचा व्हॉल्यूम झालेला दिसतंय. त्याचा RSI 71 आहे. सो डेफिनेटली याचं मला असं वाटतंय की याच्यामध्ये एक 560 जिथे याचा 200 DMA placed आहे तिथपर्यंतच एक मोमेंटम मला वाटतंय की तिथपर्यंत एक मोमेंटम जाईल. सो डेफिनेटली हा माझ्या रडारवर असणारा स्टॉक आहे. सो याच्यामध्ये एंट्री पॉईंट कसा बनतो तर 500 रुपयाच्या आसपास एक एंट्री पॉईंट घेऊन आणि 450 पर्यंत एक सेकंड एंट्री पॉईंट घेऊन मी 560 पर्यंतच्या टार्गेटचा विचार करू शकतो. बट ॲज I said की याच्यामध्ये भरपूर इन्व्हेस्टर अडकलेले आहेत. सो डेफिनेटली याच्यामध्ये न्यूज बेस फ्लो भरपूर आहे न्यूजचा. सो एक पॉझिटिव्ह मोमेंटममध्ये 560च्या आसपास मी डेफिनेटली एक्झिट मारायचा विचार करेन. सो असा याच्यामध्ये Paytmचा स्टॉक आहे, त्याच्यामध्ये ट्रेड सेटअप बसतोय. सो याच्यामध्ये माझा जो स्टॉप लॉस असेल तो 450च्या आसपास, म्हणजे याचा जो 21 मुव्हिंग डेमा जो आहे तिथे जर मला एखादी एंट्री पॉईंट मिळाली तिथे एक एंट्री पॉईंटचा मी विचार करू शकतो आणि याचा स्टॉप लॉस माझ्या सिस्टीमनुसार 407 रुपयाचा असेल. सो डेफिनेटली हा हाय रिस्क ट्रेड आहे. तुम्ही तुमच्या फायनान्शियल कन्सल्टंटला विचारा, कारण याच्यामध्ये भरपूर सारे ट्रेडर्स आणि इन्व्हेस्टर अडकलेले आहेत. सो डेफिनेटली याच्यामध्ये वरच्या साईडला एक सेलिंग प्रेशर असेल. सो दुसरा शेअर आहे तो bharatforge.
ही Bharat Forge या कंपनीचं ऑटोमोटिव्ह सेक्टरमध्ये ही कंपनी रोल प्ले करते. त्यांचं ऑटोमोटिव्ह सेक्टरमध्ये फोर्जिंगचा बिझनेस आहे. सो एक याच्यामध्ये तुम्ही पाहाल तर एक हा पॉझिटिव्ह मोमेंटममध्ये असलेला शेअर आहे. म्हणजे याची जी लेवल आहे ती कंटिन्युअसली इथून 1000 रुपयाच्या आसपास असणारा शेअर हा कंटिन्युअसली मागच्या 3-4 महिन्यात 1600-1700पर्यंत गेला आणि तिथून एक प्रॉफिट बुकिंग आली. ती प्रॉफिट बुकिंग अशी आली की याच्यामध्ये 50 DMA touch झाला मागच्या आठवड्यात आणि त्याच्यानंतर एक त्याचा 50 DMAला टच करून एक परत बाईंग आलेली आहे. सो मला असं वाटतंय की इथे जो बायर आहे तो इथे ॲक्टिव्ह आहे. तो बायरने इथे 50 DMA जायचा 1650च्या आसपास प्लेस्ड आहे, तिथे एंट्री पॉईंटचा विचार केला, तिथे एंट्री घेऊन याने त्याला स्टॉकला एंट्री पॉईंट तिथे बनवलेला आहे. सो डेफिनेटली हा दुसरा शेअर माझ्या स्टॉक रडारवर आहे. याचा जर व्हॉल्यूम पाहाल तर फ्रायडेचा व्हॉल्यूम देखील 2.5 मिलियनच्या वर शेअर ट्रेड झालेला आहे. सो डेफिनेटली व्हॉल्यूम सकट हा मोमेंटम आलेला आहे. सो या सेटअपचं माझं टार्गेट जे असेल ते प्रथम टार्गेट 750 आणि सेकंड टार्गेट, सॉरी, 1750 आणि सेकंड टार्गेट 1800च्या आसपास माझं सेकंड टार्गेट असेल या मोमेंटमचं. माझा जो एंट्री पॉईंट आहे तो 1600 1650च्या आसपास एक एंट्री पॉईंट बनतो. सो या एंट्री पॉईंटमध्ये मी विचार करून डेफिनेटली 1750 ते 1800पर्यंतचा मोमेंटम मी प्ले करू शकतो. सो असा हा भारत फोर्जचा चार्ट मला सांगतोय. तुम्हाला अनालिसिस कसा वाटला मला नक्की सांगा. तुमचे काही कमेंट आहेत, सजेशन्स आहेत किंवा कोणत्या स्पेसिफिक स्टॉकवर तुम्हाला इन्फॉर्मेशन हवी असेल तर मला कळवा, मी त्यावर व्हिडिओ बनवायचा नक्की प्रयत्न करेन. तो.